नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. तर आता बघा, मी आता मोड आलेली मटकीची रस्सा भाजी पण बनवणार आहे. तर आता मोड आलेली मटकीची रस्सी रस्सा भाजी आहे ती मी घरातच अशी बन हे करणार आहे. मोड आलेल्या मटक्या काही विकतच्याही आणलेल्या नाहीत, तर मी घरात कसे मोड आणते मटकीला ते आता तर सांगते आता तुम्हाला. तर आता ही बघा मोड आणली ती कसं मटकीला मस्तच पैकी आता एक किलो मटक्या आणलेल्या होत्या आणि त्यातल्या निम्म्या मटक्या घेतल्या त्या, म्हणजे मला पाहिजे तेवढ्याच अशा भाजीपुरत्या मी भिजत घातलेल्या होत्या मटक्या. तर खूप छान अशा मोठमोठ्या असं मोड येते, ते विकत आणायची सुद्धा गरज नाही. तर फ्रीजमध्ये पण ठेवून देते. का कधी आपल्याला रस्सा भाजी बनवायची असती तेव्हा मटकी थोडीच मूठभर काढायची आणि तेवढीचीच रसाभाजी बनवायची. खूप छान अशी आठवडाभर जाते, आपल्याला पाहिजे तेवढे दिवस अशी. तर आता मी फ्रीजमध्ये ठेवून देते. तर आता मटकीला मोड कसं आणायचं सांगते तुम्हाला. तर रुमालात सुद्धा बांधून ठेवायची गरज नाही. तर पहिल्यांदा मी आता प्लास्टिकचा डबा घेतला आणि चांगल्या दोन तीन पाण्यानं मटक्या धुवून घेतल्या गार पाण्यानं आणि आता झाकून ठेवते. आता चांगल्या आता त्यातलं खडं हे नितळून काढले ते सगळं आणि झाकून ठेवले अशा दिवसभर आता झाकून ठेवते आता मस्तपैकी. आता तर चांगल्या आता आपल्या मटक्या आता फुगते त्या अशा. आणि परत आता एक दिवस आता झाकून ठेवलेल्या होत्या, तर पाणी पण त्यातलं आटलंय आता भरपूर असं पाणी आता नितळायला ठेवते आता भांड्यात आता. आणि त्याला मोड पण थोडं थोडं बारीक बारीक असं यायला लागले ती टोपण्यात आता. तर ही चाळण घेते आता आणि या चाळणीत आता खाली भांड पण ठेवलेलं आहे, मातीचं भांड ठेवलंय आणि या चाळणीत अशा पसरवून अशा ठेवते. रुमालात अशा ठेवायची सुद्धा गरज नाही, ठेवलं तरी चालते, त्या मोड येते ते चांगलं. पण माझी ही आयडिया असते, मी अशा आयडियानेच चाळणीतच वतून आता त्याला मोड कसं येते ते. आणि अशा उघड्या ठेवल्या सुटसुटीत की खूप छान आणि मोठं मोड येते ते. आणि मटक्या आपल्या फुगते त्या पण चांगल्या. अशा पॅकमध्ये झाकून ठेवायची सुद्धा गरज नाही. आणि किती छान छान असं मोड आले ते, जणू काय आपण <laughs> पेरल्यागतच दिसतंय या. तो भारी मोड दिसते ती, पण ही काढायच्या वेळेस खूप अवघड वाटतं जरा. <clears throat> तर आता खालीवर करून घेतलंय आता मस्तपैकी. आता मोठमोठ्याला मोड दिसते ती खूप छान असं. आपण जशा विकत आणतो त्याच्यापेक्षा भारी एकदम मोड आलेलं इथं. आणि एकच रात्र फक्त मी भिजत घातलेले होते मटक्या या, आणि दुसऱ्या दिवशी इतकं मोठंच्या मोठं मोड आलेलं इथं. आणि हे जी रसाभाजी तर झालीच पाहिजे, खूप छान आणि सिंपल लागते. लहान मुलं तर इतकं आवडीनं खाते ते की काय करायचं, मटकी चांगली अशी ते तेलात जर परतून घेतली कढईत नाही तर तव्यात अशी, आणि त्याला थोडं हळद आणि मीठ टाकून घेतली की फक्त परतून घ्यायची, चटणी काही नाही टाकायची, फक्त हळद आणि मीठ टाकायची आणि अशी खरपूस अशी परतून घेतली की मुलं सुद्धा आवडीनं अशी मटकी खाते ते. तर आता रसा भाजी पण आता मी बनवणार आहे आता मटकीची.
तर इतकी भारी मटकी झालेली आहे की बासच. तर आता एक कांदा चिरून आता बारका कांदा घेतलेला आहे आणि मोडालेली मटकी पण आता दोन्ही संघ भाजून घेते पटपट. आणि थोडासा लसूण घेतलेला आहे चेचून. आणि मटकी पहिल्यांदा मी हळ कांदा आणि मटकी भाजून घेतली चांगली, तेलात फ्राय करून घेतली. नंतर मग त्याच्यात मग टाकून घेतली जिऱ्याची फोडणी देऊन लसूण पण चांगला ठेसून घेतलेला टाकला. झटकीपट मटकीची रस्सा भाजी बनवून घेतली आणि मला पाहिजे तेवढी मी चटणी टाकली आणि पटपट असं ही रस्सा भाजी बनवून घेतली. खूप छान आणि ते टेस्टी लागते. तर आता झाकून ठेवते आता मस्तपैकी. आता थोडंसं मला पाणी वतायचं होतं, तर आता पाणी पण ओतून घेते. लय काय मला रस्सा भाजी बनवायची नव्हती, थोडीच बनवायची होती. आणि शेंगदाण्याचं कूट राहिलेलं होतं, ते शेंगदाण्याचं कूट पण टाकून घेतलं मस्तपैकी. आता रस्सा भाजी बनवून झालेली आहे. थोडी कोथिंबीर टाकायची होती, ती पण राहिलेली टाकून घेतली. चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. आवडल्यास लाईक करा, कमेंट.